पहिली ते चौथी प्राथमिक तिथं हिंदीची सक्ती तिथं करणं योग्य नाही पण फारशीपासून हिंदी ही येणं त्या विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीने आज देशामध्ये दे दरफार संतवन टक्के लोक हिंदी बोलतात दुसरी भाषा अशी नाही आहे की जिथं पंचावन्न टक्के लोक बोलतात मराठी असेल कन्नडी असेल मल्याळम असेल बेंगाली असेल ह्या खरा एक लोकसंख्या याचा आधार घेते आणि म्हणून हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही साधारणतः महाराष्ट्रामध्ये लोक हिंदीच्या विरोधी नाही आहेत पण पहिली तर चौथी हा जो वेगळं आहे त्याच्या डोक्यावर एकदम नवीन भाषा आत्ता जाधणं हे योग्य नाही तिथं मातृभाषा ही महत्वाची मात मात आता हा मुद्दा समोर आणण्याचं काही कारण वाटते का कुठल्या तरी एका गोष्टीकडे लक्ष वितरित करण्यासाठी हा महाराष्ट्रात मुद्दा सोडलेला नाही ते असं लोक बोलतात पण माहिती नव्हतं आता विचार ठाकरेंची स्टेटमेंट वाचली मी मुंबईला गेल्या त्यांचं म्हणणं काय ते समजून घेणार आहे त्यांनी काही कार्यक्रम का जाहीर केले त्यांनी हे जाहीर केलं की के त्या कार्यक्रमामध्ये विविध राजकीय पक्षांनी सहभागी व्हावा जर सहभागी व्हायचं असेल तर नक्की त्यांचं धोरण काय

मी आता त्याचं उत्तर दिलं त्याचं उत्तर दिलं मी की यासंबंधीचं काही भाष त्यांनी केले नाही ते आम्हाला समजून घ्यावं लागेल ना सांगतो तुम्ही ह्याच्यात सहभागी व्हा अशी भूमिका नाही पण जर त्यांचा मुद्दा महत्वाचा असेल राज्याच्या हिताचा असेल तर तो जाणून घेणं आणि त्याच्या योग्य तो निर्णय घेणं इथे आवश्यकता भाजप हा भाजप हा मुद्दा सुरू असं वाटतं का कारण आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला असं असताना हे हिंदी आणि मराठीचा जो वाद सुरू आहे हे भाजप आणून वाटतं मला काही याचाच वाद दिसत नाही माझ्या मत फक्त सरकारने पहिली चौथी